JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात JANHIT NEWS MAHARASHTRA. उल्हासनगर मनसे लालगड शाखेच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त लालचक्की चौकात भाविकांसाठी सुंदर देखाव्याचे आयोजन. लालचक्की चौकात महाशिवरात्रीनिमित्त ज्वेलर्स यांच्या वतीने भाविकांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आज महाशिवरात्री आहे, त्या महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी लालगड शाखेच्या वतीने एक शंकराचा देखावा या ठिकाणी आम्ही स्वीकार स्वाक उभारला आहे आणि आम्हाला आनंद आहे की लोक इथे येऊन दर्शन घेत आहेत, काही जण सेल्फी घेत आहेत. तर एक सुंदरसा देखावा बघण्यासाठी लोकांनी गर्दी केली. त्यान त्यानिमित्त मी सर्व जनतेचे आभार व्यक्त करतोय आणि या ठिकाणी आज महाशिवरात्री आहे, त्यामुळे मी सर्व आपल्या जे शिवप्रेमी आहेत त्या सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी लालचक्की चौक परिसरामध्ये जे मारवाडी असोसिएशन आहे, जे ज्वेलरीवाल्यांचे असोसिएशन आहे, तर या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी लालचक्की चौकामध्ये प्रसाद वाटप करण्यात आलेला आहे. या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त प्रसाद म्हणजे खास करून जो केळीचा प्रसाद आहे तो तो वाटप या ठिकाणी केलेला आहे आणि लोक लोक आवडून हा प्रसाद घेण्यास गर्दी करत आहेत. तर मी या ठिकाणी या सर्व असोसिएशनला मी धन्यवाद व्यक्त करतो की एक चांगलं कार्य या ठिकाणी हे करत आहेत.